राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Pimpri चिंचवडमधली घटना ऐकली असेल तुम्ही. अतिशय दुःखद भयानक गोष्ट आहे ती. खरं तर सुरुवातीला ती जी गाडी घेऊन जाणार होती, म्हणजे कंपनीची लोकं घेऊन जाणारी, ती वाहतूक करणारी मिनी ट्रॅव्हल्स होती. ज्यावेळेला बातमी समोर आली त्यावेळेला मला वाटलं की शॉर्ट सर्किट झालं असेल किंवा गाडीमध्ये तांत्रिक अडचणीमुळे आग लागली असेल वगैरे, आणि वाईट वाटलं की 4 लोकांचा होरपळून मृत्यू झाला आहे. परंतु हा मृत्यू इतक्या सहजासहजी झालेला नाही आहे. म्हणजे तुम्ही विचार नाही करू शकत मित्रांनो की कशा प्रकारचे ते 4 लोकं ज्यावेळेला त्यांचा जीव जात असेल किंवा शेवटच्या क्षणाचे ते घटके मोजत असतील त्यावेळेला त्यांनी जीवाच्या आकांताने खिडक्यांवरती खिडकी तोडायसाठी नखाने असे ओरबाडे ओढलेले आहेत. तुम्ही विचार देखील नाही करू शकत की त्या दरवाजाचे जे लोखंड असतात त्या लोखंडावरती असं दरवाजा उघडण्यासाठी प्रयत्न केलेत, कारण त्याच्या नखाचे तसे वन त्या खिडकीवरती आहेत, त्या लोखंडाच्या खिडकीवरती आहेत. ती जळल्यानंतर देखील तसं दिसतंय की हे कशा प्रकारचे ओरबडत होते, ह्या दरवाजातनं बाहेर पडायसाठी प्रयत्न करत होते. इमॅजिन देखील करू शकत नाही तुम्ही ही गोष्ट. खरं तर सुरुवातीला वाटलं की ही एक नैसर्गिक म्हणजे काहीतरी तांत्रिक अडचणीमुळे, दुरुस्तीमुळे, प्रॉब्लेममुळे आग लागली, पण ही आग लागली नाही तर ही आग लावली गेली होती. अत्यंत धक्कादायक अशा समोर माहिती येतात त्या सगळ्या गोष्टीमध्ये. त्या बसचा जो चालक आहे त्या चालकाचं असं म्हणणं आहे की गेल्या दिवाळीचा बोनस मला दिला नाही कंपनीने. त्या बसमध्ये असणाऱ्या 2-3 लोकांचं माझ्यासोबत पटत नव्हतं, वाद चालू होते, मला पगार दिला नव्हता. ह्या सगळ्या गोष्टीतनं ह्या सगळ्यांना मी धडा शिकवायचा म्हणून ठरवलं आणि मी ह्या सगळा प्रकार केला. परंतु हा प्रकार इतक्या मोठ्या लेवलला होईल ह्याची मला अजिबात कल्पना नव्हती. मला फक्त या सगळ्यांना घाबरवायचं होतं असं त्या ड्रायव्हरचं म्हणणं आहे. मला सांगा ना, ज्या 4 कर्मचाऱ्यांचा त्या बसमध्ये होरपळून मृत्यू झाला त्या कर्मचाऱ्यांची चुकी काय? त्या कर्मचाऱ्यांची चुकी एवढीच आहे की त्यांनी कंपनीवरती विश्वास ठेवला. त्या कंपनीनं लॉजिस्टिकमध्ये ज्या म्हणजे ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटला ज्या गाड्या दिलेल्या आहेत त्या गाडीवरती विश्वास ठेवला आणि ते सकाळच्या शिफ्टला जात असताना एवढंच त्यांची चूक होती. आता त्या ड्रायव्हरवरती काय कारवाई होते? खरंच त्या कंपनीनं अशा ड्रायव्हरची पगार दिला होता का, बोनस दिला होता का? ज्या ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या देखील तपासायला पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की इथून पुढच्या ज्या ज्या कंपन्यांना ह्या प्रकारच्या ट्रान्सपोर्ट सगळ्या गोष्टी सांभाळतात, वाहनं दिली जातात कर्मचाऱ्यांना घरी जाण्यासाठी, येण्या जाण्यासाठी, ह्या सगळ्या ड्रायव्हर्स लोकांची एकदा चौकशी झाली पाहिजे. मानसिक तणाव देखील त्यांचा चेक केला पाहिजे की कुठल्या मानसिक तणावामध्ये तर नाही आहेत का. कारण ही जी घटना घडलेली आहे अतिशय भयानक आहे. तुम्ही विचार नाही करू शकत त्या 4 कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झालेला आहे आणि जीव जात असताना त्यांनी कशा प्रकारे जीवाच्या आकांताने प्रयत्न केलेले आहेत आपण यातनं बाहेर पडण्यासाठी. ते फोटोज जर बघितले तर तुमच्या अंगाचा थरकाप उडेल, इतके भयानक आहेत ते फोटो, खूप भयानक आहेत.
आणि त्याच्यामुळं राज्य शासनाने मला तर वाटतं ना एक गृह खात्याकडे एक RTI टाकायला पाहिजे की या पाठीमागच्या 4 महिन्यामध्ये या राज्यामध्ये ॲक्सिडेंटली अनैसर्गिकपणे किती मृत्यू झालेत. कारण आकडा हा फार मोठा आहे, फार मोठा आहे, फार तुम्ही विचार पण नाही करू शकत. आपण बोलतो, आजचा दिवस निघून गेला, उद्या नवीन काहीतरी घडतं, आपण त्याच्याकडे जातो, कालच्या दिवसाला आपण विसरून जातो. जे आता संतोषांना देशमुखांच्याबद्दल ते घडलं आहे. संतोषांना देशमुखांची हत्या झाल्यानंतर किती लोकांचा मृत्यू झाला आपल्या राज्यामध्ये अनैसर्गिक पद्धतीनं. नैसर्गिकचं आपण बोलत नाही, अनैसर्गिक विचार करा. त्याच्यामुळं तुम्हाला काय वाटतं, ह्या सगळ्या ट्रॅव्हल्सवरती जेवढे हे कंपन्यांचे ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट आहे, त्या सगळ्या गाड्या आहेत, त्या कर्मचाऱ्यांना घेऊन येण्या जाण्यासाठी, त्यांच्यावरती, त्यांच्यासाठी, त्यांच्या सेफ्टीसाठी, त्यांचं मानसिक संतुलन चेक करण्यासाठी सरकारने काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत. ज्या पद्धतीनं सरकारी अधिकारी जर पोलीस असेल किंवा इतर असेल तर कामाच्या डिप्रेशनमध्ये असेल तर त्यांचं ज्या प्रकारे कन्सल्टेशन केलं जातं तसंच ड्रायव्हर लोकांचं देखील केलं पाहिजे. कारण ते लोकं कुठल्या तणावाखाली आहेत ह्याचा देखील विचार कंपनीनं केला पाहिजे. फक्त काम दिले म्हणून तुम्हाला जशा पद्धतीनं काम करायचं तशा पद्धतीने करा, पण काम करा अशी भावना ठेवली नाही पाहिजे, नाहीतर अशा प्रकारच्या घटना परत परत होतील. आता तर एक उदाहरण मिळाले लोकांना की हा असं करू शकतो. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर अशा प्रकारच्या अजून काही घटना वाचवायच्या असतील तर खरं तर कंपन्यांनी आणि कंपन्यांवरती सरकारने नजर ठेवली पाहिजे की तुम्ही तुमच्याकडे असणाऱ्या ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटच्या ड्रायव्हरवरती, कर्मचाऱ्यावरती कशा प्रकारचे त्यांना ट्रीट करता आणि कशा प्रकारची काळजी घेता. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट असेल किंवा ड्रायव्हर लोक असतील त्यांना खरं तर तुमच्यापैकी कोण जर आपला हा व्हिडिओ बघत असेल जे आपले गाडी चालवण्याचं काम करतात अशा प्रकारच्या कंपन्यांमध्ये कर्मचाऱ्यांना नेण्यासाठी आणण्यासाठी, तुमचं काय मत आहे, तुम्ही कुठल्या मानसिक तणावाखाली आहात का, कमेंट करून नक्की सांगा. त्या प्रत्येक आपल्या ड्रायव्हर बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जो आपला भाऊ त्या कंपन्यांमध्ये माणसं पोचवण्याचं काम करतो, माणसं घेऊन येण्याचं काम करतो, त्या प्रत्येकासोबत पाठवा. आणि तुम्ही कुठल्या मानसिक तणावामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये दैनंदिन जीवनामध्ये कुठल्या कुठल्या अडचणीत त्या देखील कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.